नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. ठाकरे विरुद्ध राणे हा संघर्ष जो आहे तो आज पुन्हा एकदा पाहायला मिळाला आणि मी चर्चा करणार आहे की ठाकरे विरुद्ध राणे हा संघर्ष किती विकोपाला जाणार आहे, किती वाढणार आहे, या संघर्षाचे येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय परिणाम होतील. कारण Aditya Thackeray आणि Narayan Rane हे पुन्हा एकदा आमने सामने आले होते. शिवसेनेचे कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते हे राजकोट किल्ल्यावर, मालवणच्या राजकोट किल्ल्यावर समोरासमोर होते. ज्येष्ठ पत्रकार माईनकर आणि संजय परब, जयंत माईनकर आणि संजय परब यांच्याकडून मी जाणून घेणार आहे की ठाकरे विरुद्ध राणे हा संघर्ष येणाऱ्या निवडणुकांमध्ये म्हणजे विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अत्यंत महत्वाची विधानसभा निवडणूक आहे. भाजपला कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र हवा आहे आणि त्यासाठी ही सगळी तयारी आहे भाजपने केलेली आहे. विभागवार बैठका होतात, विदर्भ असेल, खानदेश असेल, कोकण असेल, मुंबई असेल, या सगळ्या ठिकाणी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि गृहमंत्री अमित शहा बैठका घेत आहेत. अशा पार्श्वभूमीवर Narayan Rane विरुद्ध Aditya Thackeray हा जो संघर्ष झालाय त्याचे काय परिणाम होतील, त्याचा मतदानावर परिणाम होईल का, याची चर्चा मी करतोय. मी सर्वात आधी जातो जयंत माईनकर यांच्याकडे. जयंत, आपण पाहिलं असेल की सकाळी मालवणच्या राजकोट किल्ल्यावर Aditya Thackeray आणि Narayan Rane यांचे कार्यकर्ते आमने सामने आले होते. इतकंच नाही तर हाणामारी पर्यंतची भाषा वापरण्यात आली होती. कशा दृष्टीने पाहता या सगळ्या घटनांकडे?
ज्या कारणासाठी नारायण राणेंना भाजपमध्ये घेतलेलं आहे 2019च्या आधी किंवा ज्या कारणासाठी त्याच्या आधी शिवसेनेतनं आल्यानंतर Congress ने घेतलं होतं, ते म्हणजे उद्धव ठाकरे यांना जेवढं करता येईल तेवढं डॅमेज करण्याचा प्रयत्न करणे आणि Narayan Rane या दोन्ही पक्षांच्या प्रवासात ते एकमेव काम करत आहे. पर्टिक्युलरली सध्या त्यांच्याकडे ती जबाबदारी मोठ्या प्रमाणात आलेली आहे. याचं कारण उद्धव ठाकरे यांनी Congress चा हात धरल्यामुळे भाजपला सत्तेवर येऊ शकू की नाही याची गॅरंटी नाहीये आणि त्याच्यामुळे जेवढं मिळेल तेवढं उद्धव ठाकरेंच्या विरोधात राहायचं आणि त्यांना डॅमेज करायचं आणि त्याच्यात आदित्य ठाकरेंना डॅमेज करण्याचा जो प्रयत्न आहे तोही केला जात आहे असं मला वाटतं. अरे बाप,
बिलकुल जयंत माईनकर, हा मी येतो तुमच्याकडे. ही काही चित्र जी आहे ती राजकोट किल्ल्यावरची आहेत.
चल ठीक, उतरू उतरू ना.
आपण पाहतोय राजकोट किल्ल्यावर Aditya Thackeray यांचे कार्यकर्ते आणि Narayan Rane यांचे कार्यकर्ते आमने सामने होते. आमरी तुमरीची भाषा झाली आणि अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा ठाकरे विरुद्ध राणे हा संघर्ष पाहायला मिळाला. <clears throat> माझ्यासोबत जयंत माईनकर आहेत, त्याबरोबर संजय परब थोड्या वेळात <clears throat> या चर्चेत सहभागी होतात. पण जयंत माईनकर यांच्याकडे जाण्यापूर्वी तेथील ज्या महिला आहेत, शिवसैनिक ज्या आहेत, ते काय नेमकं या संघर्षाबद्दल म्हणत होत्या ते आधी ऐकूया.
बॅकडेटेडचं पत्र दाखवतो. तुम्हाला माहिती होतं याच्यात काहीतरी काळं आहे म्हणून तुम्ही पत्र दिलात आणि आता आमच्या भारतीय नौसेनेला तुम्ही बदनाम करताय, आपल्यावरचं काढताय आणि त्यांच्यावर टाकताय, हे कुठेतरी चुकीचं आहे. पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून रवींद्र चव्हाणांनी राजीनामा दिला पाहिजे. कलेक्टर आणि एसपींची ताबडतोब या जिल्ह्यातनं बदली झाली पाहिजे, कारण आमचा जिल्हा महिलांसाठी सुरक्षित जिल्हा होता, पण आज महाराजांच्या पावनभूमीत माझ्या महिलांवर जर अन्याय होत असेल तर या जिल्ह्यात एसपींना आणि कलेक्टरना राहण्याचा अधिकार नाही आणि या पालकमंत्र्यांना सुद्धा त्यांच्या गावी परत पाठवलं पाहिजे.
आलेले आहे सगळ्यांचा धिक्कार.
आपण पाहिलं या आहे
माझ्या झेंड्याचा हे केलंय, मला अक्षरशः मारलंय या लोकांनी, लोळवलंय मला, ओढून फेकत होते बाहेर.
या प्रतिक्रिया. जयंत, दोन गोष्टी आहेत की या प्रतिक्रिया जर पाहिल्या तर मग तिथे मोठ्या प्रमाणावर हाणामारी सुद्धा झालेली आहे. आता विधानसभा जेव्हा सुरू होईल, प्रचाराचा धुरळा जेव्हा उडवला जाईल तेव्हा हेच कायम राहणार आहे की याच्यामध्ये थोडी शांतता होईल?
केवळ इलेक्शनवर डोळा ठेवून हे प्रकरण जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न दुर्दैवाने दोन्ही बाजूंनी होत आहे. मी दोन्ही बाजूंनी हा शब्द स्पेसिफिकली वापरतो, याचं कारण जर का भाजपचं सरकार आहे तर अर्थात ही घटना अशा प्रकारे होऊ शकते, ही घटना चिघळू शकते, याची कल्पना ही उपमुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांना होती. त्यांनी दोन्ही म्हणजे राणे आणि ठाकरे हे एकमेकांसमोर येणार नाहीत याची काळजी घ्यायला पाहिजे होती, पण ती तशी त्यांनी घेतली नाही. किंवा एक प्रकारे जो आरोप आदित्य ठाकरेंनी केला की जाणीवपूर्वक केलेली आहे की काय, असं सुद्धा प्रयत्न होऊ शकतो किंवा झालेला असेल असं मला वाटतं. आणि याचा फायदा आपल्याला निवडणुकीत घ्यायचा आहे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हे सगळं केलेलं आहे.
बिलकुल. मी संजय परब यांच्याकडे येतो. संजय, आपण हा संघर्ष पाहिला आणि जेव्हापासून नारायण राणे यांनी Shivsena सोडलेली आहे तेव्हापासूनचा हा संघर्ष, आजचा दिवस या संघर्षाच्या प्रवासामध्ये कसा दिसला तुला? संजय परब यांच्याशी संपर्क होत नाहीये, पण संजय माझा आवाज पोहोचतोय तुम्हाला?
हा, आवाज येतोय तुमचा.
हा संजय बोला.
तुमचा आवाज येतोय मला.
हा संजय, दोन गोष्टी महत्वाच्या आहेत.
आवाज येतोय. हा, तर एक एक हा एक.
पुन्हा एकदा ठाकरे आणि Aditya Thackeray आणि राणे हे आमने सामने आले होते. संजय परब यांच्याशी पुन्हा संपर्क तुटलेला आहे. मी पुन्हा त्यांच्याकडे जाईल, पण जयंत माईनकर माझ्यासोबत आहेत. जयंत, माझा आवाज पोहोचतोय?
ही काही दृश्य आपण पाहतोय राजकोट किल्ल्यावरची आणि मालवण इथे हा सगळा संघर्ष पाहायला मिळाला होता. नारायण राणे यांनी Shivsena सोडल्यानंतर हा संघर्ष अनेक महिने, 3-4 महिने सतत सामनाच्या कार्यालयासमोर जाऊन धडक मारण्यापर्यंत नारायण राणे गेले होते. nitesh rane आणि nilesh rane हे नेहमी ठाकरे परिवाराविषयी बोलत असतात, ठाकरे परिवारही या दोघांविषयी बोलतात. संजय परत संजय यांच्याशी पुन्हा संपर्क आला. संजय, आजचा जो संघर्ष होता किंवा आमने सामने आले होते त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही विलाजी, एक सांगतो तुम्हाला की हा जो सगळा फियास्को आज झालाय, त्याला सगळ्यात प्रथम जिल्हा प्रशासन जबाबदार आहे. तुम्हाला गंमत सांगतो, एवढं सगळं होऊनही म्हणजे जवळपास एक 1.5 तास हा सगळा फियास्को चालला असताना जिल्हाधिकारी तावडे म्हणून आहेत, ते अगदी एखादे आगंतुक पाहुणे असतात तसे त्या ठिकाणी आले. त्या सगळ्याला ते स्वतः जबाबदार आहेत आणि अर्थातच पोलीस जबाबदार आहेत ह्या सगळ्याला. कारण एकाच वेळी त्या मालवणमध्ये मोर्चा निघतो, एकाच वेळी <clears throat> विरोधी पक्ष म्हणजे विरोधी पक्षातले एक प्रमुख नेते जयंत पाटील येत आहेत आणि माजी खासदार येत आहेत, Aditya Thackeray येत आहेत आणि अंबादास दानवे येत आहेत. ह्या सगळ्याची त्यांना कल्पना आहे. असं असताना देखील त्याच्यानंतर काय होऊ शकेल याचं जर IAS officer किंवा IPS officer यांना जर कल्पना येत नसेल तर हे पहिली गोष्ट म्हणजे जिल्ह्याचं प्रशासन फेल्युअर आहे आणि अशा वेळी तुम्ही त्याच्यातनं काय मार्ग काढायला हवा होता हे तुमच्या लक्षात येत नाही. आणि जेव्हा प्रकरण हाताबाहेर गेलं तेव्हा त्यांनी एक काम केलं, त्यांनी काय केलं, अतिरिक्त कुमक मागवली आणि ती पण अतिरिक्त कुमक कधी आली की जेव्हा हा सगळा 2 तासाचा फियास्को झाल्यानंतर आली. विलाजी, एक सांगतो तुम्हाला की काहीही तिथे होऊ शकलं असतं, कारण की प्रचंड प्रमाणावर तिथे तणाव होता. दोन्ही गट एकामेकांसमोर होते आणि मग त्यातल्या त्यात जयंत पाटील यांनी समजूतदारपणा दाखवला आणि दोन्ही गटांना समजून सांगितलं. नारायण राणेशी सुद्धा ते भेटले, आदित्य ठाकरेशी भेटले. विशेषतः वैभव नाईकला ते सातत्याने सांगत होते की ह्याच्यातनं मार्ग काढा, तरी vaibhav naik ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता, कारण की तो त्यांचा राजकीय त्यांचे ते स्वतः त्या भागातले आमदार असल्यामुळे त्यांचं ते राजकीय भविष्य बघत होते. पण अशा वेळी राजकीय भविष्य न बघता तिथल्या उदाहरणार्थ काही झालं असतं, उद्या काही माणसांना जखमी झाले असते, काही माणसांना गंभीर दुखापत झाली असती, पोलीस प्रशासनावर काय झालं असतं, तर ह्याला जबाबदार कोण? नंतर त्याच्यातनं मार्ग काढता येतो, पण असा मार्ग न काढता तो फियास्को कसा होईल ह्याचा सगळी जबाबदारी त्या जिल्हा प्रशासनाची आहे. आणि मला असं वाटतं की ह्या सगळ्या नारायण राणे असू दे किंवा Aditya Thackeray असू दे, ह्या सगळ्यांनी समजूतदारपणा दाखवला पाहिजे. विशेषतः नारायण राणेंनी समजूतदारपणा काल दाखवला पाहिजे, कारण की ते त्या भागातले खासदार आहेत, जुने नेते आहेत. अशा वेळी काही होऊ शकतं, पण त्यांनी त्याचा म्हणजे त्यांचा स्वभावच नाही तो मुळात, की त्यांनी अक्षरशः म्हणजे तुम्ही बघितलं असेल की माईक खेचून घेण्याचा प्रयत्न झाला आणि त्यांनी जी भाषा वापरली की आम्ही एका एकाला घरात घुसून मारू, म्हणजे हा कुठला परिपक्वपणा म्हणावा ना, की तुम्ही एका जबाबदार पक्षाचे नेते आहात, खासदार आहात, मंत्री आहात, तर अशा वेळी तुम्ही तिथला प्रॉब्लेम सॉल्व्ह केला पाहिजे.
चला ठीक, चला ठीक आहे.
तिथल्या लोकांना
मी संजय येतो तुमच्याकडे, मी जयंत माईनकर यांच्याकडे येतो. जयंत, आता 5 जर दिवस आपण आठवले, 5 दिवसांमध्ये नारायण राणे यांनी ठाकरे परिवाराला नेहमीच परिवारावर नेहमीच टीकास्त्र सोडलंय, पण नारायण राणे यांचे जे आरोप आहेत ते उद्धव ठाकरे यांच्यावर थेट असतात. Aditya Thackeray यांनाही टार्गेट केलं जातं. उद्धव ठाकरे यांचं भवितव्य जे आहे ते आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये किती पाहायला मिळेल?
हो, म्हणजे एक प्रयत्न आहे. याचं कारण असं आहे की उद्धव ठाकरे जवळपास स्वतःला मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असंच त्यांनी भलेही ऑफिशियली झालेलं नसेल तरी त्यांचा प्रयत्न हा आहे की आपणच एकमेव महाविकास आघाडीचे उमेदवार असावे. भलेही याची त्यांना ही घाई त्यांना नडत आहे, पण तो त्यांचा तसा प्रयत्न आहे. आणि एकीकडे तसा प्रयत्न असतानाच दुसरीकडे त्यांना पूर्ण आदित्य म्हणा किंवा त्यांच्या स्वतःच्या काही ज्या काही घटना घडलेल्या किंवा कथितरित्या घडलेल्या असतील त्या आरोपांची राळ उडवण्याचा प्रकार हा राणे पिता पुत्र भाजपच्या सांगण्यानुसार करत आहे, इलेक्शन मध्ये त्याचा फायदा घेण्याकरता. आता त्याचे परिणाम काय होतील हे इलेक्शन दाखवेल, पण एकूण जे काही लोकसभेचा बॅकग्राऊंड आहे ते पाहिलं तर अपवादात्मक मतदारसंघ वगळता मग महाविकास आघाडीच आघाडीवर आहे आणि त्याच्यामध्ये वाऱ्यानी पुतळा पडणं या घटनेचे सुद्धा पडसाद वेगळ्या प्रकारे उमटू शकतात आणि ते उमटू नये याकरता Mahayuti नारायण राणेंच्या माध्यमातून सिंधुदुर्गमध्ये त्या राजकोटमध्ये प्रयत्न करत आहे.
बिलकुल. आता जयंत यांनी जो मुद्दा उपस्थित केला तो मी संजय यांच्याकडे घेऊन जातो. संजय, पुतळा पडला, आता या सगळ्या मुद्द्याचा हा मुद्दा जो आहे तो विधानसभेच्या प्रचारात महत्वाचा असेल?
मला वाटत नाही की हा एकच मुद्दा आहे. विलासजी, तुम्ही बघत असाल की महाराष्ट्रात सध्या काय काय विषय चालले आहेत. एकतर बदलापूरची घटना बघताय तुम्ही आणि आताची एक घटना बघताय आणि संपूर्ण मुंबई गोवा महामार्ग बघताय किंवा सगळ्याच एकंदर महाराष्ट्रातल्या ज्या घटना आहेत ना त्या सत्ताधारी पक्षाच्या विरोधात जात आहेत असं एक चित्र आहे. आणि लाडकी बहीण आणून देखील त्यांना हे सक्सेस होत नाहीये हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे ते आता अधिकाधिक विरोधी पक्षांना चेपून ते पुढे जाण्याचा प्रयत्न करतायत. पण त्यांच्या हे लक्षात येत नाहीये की महाराष्ट्रातला तो मतदार आहे, ह्यांनी जो मुद्दा आपले जे पाहुणे आहेत त्यांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे त्याच्यात मला असं वाटत नाही की उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून समोर येतील वगैरे, कारण की त्यांना कल्पना आहे की मागच्या वेळी त्यांनी काय केलं आणि काय झालं. उद्धव ठाकरे हे कधी मुख्यमंत्री पदाचे चेहरे होऊ शकत नाही. त्याच्यावेळी त्यांनी चूक केली की आता ती चूक करतील की नाही मला माहिती नाही, पण एकंदरच तो वेगळा वेगळा विषय आहे, तो त्याला अजून 5-6 महिने आहेत, त्या विषयात आपण आत्ता जाऊया नको. माझं एवढंच म्हणणं आहे की हा जो प्रकार आहे ना, मगाशी एक मुद्दा माईनकरांनी उपस्थित केला तो मला महत्वाचा वाटतो की आता भाजपला आता अस्वस्थ झालेत भाजप. आता बघा ह्याच्यात सगळ्यात चूक काय, राणेंची चूक आहे का उद्धव ठाकरेची चूक आहे? अशा वेळी भाजपचे सार्वजनिक मंत्री आहेत, जे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत रवींद्र चव्हाण आणि एकंदर भाजप ह्यांनी ह्या प्रकरणातनं मार्ग काढायला पाहिजे होता. आणि ते शिक्षण मंत्री काय बेजबाबदार विधान करतात की आम्ही तिथे भव्य पुतळा उभारू आणि काही जण म्हणतात की 45 किलोमीटर वेगाने वारं, ही बोलण्याची वेळ आहे? हा म्हणजे विरोधक राजकारण करत असतील तर सत्ताधारी काय करतायत? सत्ताधारी तेच करतायत आणि मग विरोधकांना चेव येणारच ना, विरोधक मोर्चा काढणार, निषेध करणार. आता तुम्हाला आणखी एक गंमत सांगतो, हा जो मोर्चा काढला गेला होता, आज जो मोर्चा काढला होता तो मालवणमधले जे सगळे म्हणजे सगळे जे दुकानदार आहेत, काही सामाजिक संस्था आहेत, काही शिवप्रेमी संघटना आहेत, या सगळ्यांनी मिळून काढला होता. त्याच्यात मग पक्ष, हे विरोधी पक्ष लोक समाविष्ट झाले. आता मला सांगा, त्याच्यात जर विरोधी पक्षांना म्हणजे
इधर से इधर से जाओ.
मोर्चा काढायचाच नाही लोकांनी, निषेध करायचाच नाही, म्हणजे हा काय, म्हणजे ह्या देशात जर लोकशाही जर तुम्ही मान्यच करत नसाल, विरोधी पक्षांना तुम्ही जर किंमतच देत नसाल तर सगळा आनंदी आनंद आहे ना. अशा वेळी विरोधक जर राजकारण करत आहे, अशी बोंब फेकणं म्हणजे आपली पापं आहेत ती झाकून ठेवायची. आणि एवढा मोठा जर फियास्को होत असेल, पण 9 महिन्यात एखादा पुतळा पडत असेल तर त्याच्याविषयी ठीक आहे बाबा, ह्या सगळ्या प्रकाराची आम्ही जबाबदारी घेऊ, याच्या संबंधितांवर कारवाई करू आणि लवकरात लवकर हा पुतळा चांगल्या पद्धतीने बसवण्याचा आम्ही प्रयत्न करू. हे साधं आणि सोपं लोकशाहीतला मार्ग काढून आपण करता आला असतं.
चला ठीक आहे,
ते न करता हा जो राजकीय फियास्को झाला त्याच्यामुळे समजा आतापर्यंत महाराष्ट्राची जी एक आपलं चित्र होतं ते बदनाम झालं असं मला दिसतं.
चला ठीक आहे. मी जयंत माईनकर यांच्याकडे येतो. जयंत, आता लोकसभेच्या निवडणुकांमध्ये म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरीची जागा असेल, रायगडची जागा असेल, इकडे पालघरची जागा असेल, मी उद्धव ठाकरे म्हणजे महाविकास आघाडीच्या हातातून गेलेली. आता या पुतळा प्रकरणामुळे पुन्हा एकदा उद्धव ठाकरे गटाला किंवा महाविकास आघाडीला इथे उभं राहता येईल कोकणामध्ये?
जयंत, आवाज येतो माझा? जयंत, माझा आवाज पोहोचतोय? तर जयंत माईनकर यांच्याशी आवाज संपर्क होत नाहीये. जयंत माईनकर, जयंत यांनी पूर्ण हा प्रश्न, जयंत माझा प्रश्न असा आहे की कोकणामध्ये लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला कमी जागा मिळाल्या, आता या मुद्द्यामुळे कदाचित उभारी येईल महाविकास आघाडीला किंवा उद्धव ठाकरे गटाला कोकणामध्ये?
अर्थात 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 म्हणजे आता ते बोलणं असं सुरू झालेलं आहे की तुम्ही काही झालं की नेहरूंमुळे झालं आणि Congress मध्ये मुळे झालं असं म्हणतात. मग आता आपल्याच चॅनलवर दाखवलं गेलं की हे त्या नेव्हीमुळे केलेलं आहे.
हा,
म्हणजे तुम्ही मिलिटरी, तुम्ही आमच्या निष्ठावान नौदलाच्या सैनिकांना सुद्धा सोडत नाही की काय वगैरे अशा प्रकारला. बरं होतंय काय की कॉमन मॅनला हे अचानक जेवढं भावनिक शिवाजी महाराजांचा पुतळा पडणं आहे तेवढंच भावनिक हेही होऊन जातं. आणि याचा म्हणजे विरोधी पक्षांनी असं म्हणजे आता भाजपनी असं म्हणणं की तुम्ही याचा फायदा घेऊ नका, तर असं शक्य नाही. कारण
जयंत माईनकर हाच मुद्दा घेऊन मी संजय यांच्याकडे जातो. संजय, जसं मी त्यांना प्रश्न केला होता जयंत माईनकरांना, काय वाटतं की पुन्हा एकदा या मुद्द्यामुळे Maha vikas Aghadi आणि महत्वाचं म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला उभारी मिळेल?
नाही, हा एक इन्सिडेंट झाला. पण विलासजी तुम्हाला सांगतो की आता पालघर, मुंबई, ऍक्च्युली तसं पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे 6 जिल्हे आहेत. त्या 6 जिल्ह्यांमध्ये एकेकाळी म्हणजे काही एक 5 ते 1 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वीची आपण गोष्ट घेतो, तिथे Shivsena अधिक स्ट्रॉंग होती. पण कालांतराने जसं विशेषतः रवींद्र चव्हाणांकडे ह्या 6 जिल्ह्यांची जबाबदारी सोपवल्यानंतर रवींद्र चव्हाणांनी संघटना, राजकारण बाजूला ठेवा, संघटना म्हणून इतकी भाजपला त्यांनी ग्रासरूटवर नेली आणि आज 5 जिल्ह्यांमध्ये त्यांनी ती पोहोचवलेली आहे. आणि सगळ्यात त्याचं काय म्हणजे त्यांनी ती ताकद दिलेली आहे कार्यकर्त्यांना आणि स्वतःचा असा एक अघोषित म्हणजे तो चेहरा दिसत नाहीये रवींद्र चव्हाण यांचा, पण ते सगळं जे बांधणी केली आहे ती रवींद्र चव्हाणनी बांधणी घेतली, त्याच्यातली मुंबईचा भाग वगळला तर हे उर्वरित जे 5 जिल्हे आहेत आपण रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर आणि ठाणे सुद्धा पकडूया, अर्धा ठाणे पकडूया Shivsena, पण तिथे चांगली त्यांनी घट्ट पाळंमुळं रोवली आहेत आणि तितकं शिवसेनेला वाटतं तितकं सोपं नाहीये. आता काहीतरी म्हणजे सुरुवातीला असं वाटत होतं की Shivsena एक 60-70 जागा घेऊन जातील असं वाटत होतं, पण तसं नाहीये. ते अर्ध्या अर्ध्या निम्म्या निम्म्यावरच राहील. त्याचं कारण माहितीये, त्याचं कारण आहे रवींद्र चव्हाणनी बांधलेली इथे संघटना, तिथे त्यांनी सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी इतकं म्हणजे तुम्ही म्हणता त्याला आर्थिक पाठबळ देऊन इतकं स्ट्रॉंग केलेलं आहे की उद्या ते त्यांच्यासाठी म्हणजे इथला जो भाजपचा चेहरा आहे, लक्षात घ्या, इथला जो भाजपचा चेहरा भविष्यातला 5 वर्षानंतर मला जो दिसतोय तो रवींद्र चव्हाण आहे. आणि त्यांनी एक नाही किमान 6 जिल्हे त्यांनी स्वतः, 5 जिल्हे त्यांनी स्वतःच्या ताब्यात ठेवले आहेत आणि त्याचा भरपूर फायदा हा भाजपला होताना दिसतोय भविष्याच्या दृष्टीने. मला उर्वरित महाराष्ट्रात ह्याला घ्यायचं नाही, पण कोकणात खूप वेगाने भाजप वाढतंय आणि ते त्याच्यासाठी रवींद्र चव्हाण यांना फडणवीस यांनी मोठी ताकद दिलेली आहे. साधं उदाहरण सांगतो आणि पुढच्या मुद्द्यावर जाऊ की धैर्यशील पाटील म्हणा, रायगडमध्ये धैर्यशील पाटील जे उमेदवार आहेत, हे धैर्यशील पाटीलांना पराभूत कोणी केलं होतं?
हा,
रवींद्र पाटील यांनी पराभूत. हा रवींद्र पाटील कोण? तर भाजपचे नेते. त्या रवींद्र पाटीलांना ताकद कोणी दिली? तर रवींद्र चव्हाणनी. आता त्यांच्या लक्षात आलंय की भविष्यात जर आणखी ताकदवान माणूस उभा करायचा असेल तर धैर्यशील पाटील, शेकापचे जे माजी आमदार आहेत, त्यांना आता त्यांनी ताकद द्यायला सुरुवात केली आहे आणि त्यांना 2.5 वर्षाची खासदारकी दिली आहे. आणि ह्याचं तुम्ही लक्षात घ्या की बारकाईने तो पक्ष वाढवण्याचा जो प्रकार आहे तो भाजप करते आणि त्याच्यामुळे त्यांना भविष्यात फायदा होणार आहे. बाकी ह्या राजकारणाचा भाग सोडून दिला तरी संघटना म्हणून ते अधिक स्ट्रॉंग होते. उर्वरित महाराष्ट्राचं मी आता ह्यावेळी सांगणार नाही, पण स्ट्रॉंग Shivsena आणि महाविकास आघाडीला खूप मोठ्या ताकदीने त्यांच्याशी मुकाबला करावा लागेल आगामी विधानसभा निवडणुकीत.
मग संजय, दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत बघा. महाविकास आघाडी म्हणजे आज Aditya Thackeray राजकोटवर गेले होते. Aditya Thackeray यांचा स्वभाव मवाळ आहे आणि त्याचबरोबर कोकणातले जर बघितलं तिकडे Narayan Rane, nitesh rane, Nilesh Rane, इकडे उदय सामंत, असे जे चेहरे आहेत ते थोडं अग्रेसिव्ह आहेत. मग कोकणातलं जे वातावरण आहे ते महाविकास आघाडीला पोषक कसं ठरेल?
तुम्हाला सांगतो की मी आता आपण 2 जिल्हे आधी पकडूया, मग रायगडकडे येऊया, पालघरकडे येऊया. मी विचार करतो, आधी रत्नागिरीचा विचार करू. रत्नागिरीमध्ये शिवसेनेला आजही पोषक वातावरण आहे. त्याचं कारण सांगतो विलासजी, की तिथे शिवसेनेला मानणारा, अजूनही मानणारा, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंना पूजणारा, शिवसेनेला मानणारा कडवट शिवसैनिक गावाखेड्यांमध्ये पसरलाय. ती जो भाग आहे तो सगळा डोंगराळ भाग आहे. तिथे तुम्ही पोचता तुम्हाला इतका उशीर आणि इतकं तिथे वाहन जाऊ शकत नाही. अशा गावागावात, खेड्याखेड्यात याच्यामध्ये Shivsena पसरली आहे. ती आत्तापासूनची नाही, 1990 पासूनची आहे Shivsena. आणि ते अतिशय शांतपणे, अतिशय कुठलेही बोंबाबोंब न करता मतदान करतात. त्यामुळे तुम्ही बघाल की चिपळूण असू दे, खेड असू दे, राजापूर असू दे, संगमेश्वर असू दे, राजापूर संगमेश्वर एकच झालं, आणि रत्नागिरी असू दे, असे जे सहा आमदारकीचे हे आहेत तिथे अजूनही Shivsena चांगली स्ट्रॉंग आहे. ते 6 पैकी 4 आमदार शिवसेनेचे आत्ता निवडून यायला काही हरकत नाही. राहता राहिला सिंधुदुर्गचा प्रश्न, तिथे 3 आमदार आहेत. ते 3 आमदार कोण आहेत? एक आता सध्या केसरकर आहेत, दुसरे सावंतवाडी मालवण, म्हणजे जिथे आता हा फियास्को झाला मालवणमधनं, मालवण कुडाळमधनं vaibhav naik आहेत आणि तिसरे nilesh rane आहेत जे वैभववाडी. आता तिथे अशी परिस्थिती आहे की शिवसेनेचे 3 पैकी फक्त एकच vaibhav naik हे निवडून येऊ शकतात अशी सध्या परिस्थिती आहे. वेंगुर्ला सावंतवाडीवरनं कोणी निवडून येईल असं मला आता सध्या दिसत नाही. तीच परिस्थिती वैभववाडी आणि ह्याच्यातनं नाही. तिथे काही चमत्कार झाला तर शिवसेनेला यश मिळू शकेल. त्यामुळे जे मी माझा मुद्दा आणि विशेषतः रायगडमध्ये जर गेल्यावर लक्षात येतं की रायगडमध्ये जयंत पाटलांची आता ताकद खूप वेगाने खाली गेली आहे आता आणि Congress तेवढी स्ट्रॉंग वाटत नाही. त्यामुळे जी काही Shivsena शिल्लक उरली आहे त्यांच्या मदतीने ह्या भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांचा जर सामना करायचा असेल तर ते खूप कठीण आव्हान आहे. म्हणूनच मी सांगतो की ते ही जी लढाई आहे म्हणजे जे काही 30-35 आमदार आहेत त्याच्यापैकी निम्मे आमदार भाजपला जातील आणि निम्मे आमदार भाजप मित्रपक्षांना जातील आणि निम्मे आमदार Shivsena उद्धव ठाकरेकडे राहतील असा माझा आत्ताचा प्राथमिक अंदाज आहे. विलास.
बिलकुल संजय, आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे की आज थेट राणे, Narayan Rane हे मैदानात उतरले होते आणि जेव्हापासून Narayan Rane यांनी Shivsena सोडली तेव्हा त्यांनी ठाकरे परिवार जो आहे तो टार्गेटवर ठेवला होता. गेल्या मागच्या काळामध्ये काय अशा महत्वाच्या कुठल्या घटना होत्या की राणे विरुद्ध ठाकरे हा संघर्ष एकदम थेट पाहायला मिळाला? मला आठवतं की सामनाच्या कार्यालयाबाहेरही Narayan Rane गेले होते, अनेक ठिकाणी राणे मातोश्रीच्या दरवाजापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला होता.
विलासजी, आवाज येतोय माझा?
हा येतोय, हा बोला संजय.
हॅलो. हा, पण मला असं वाटत नाही की हे दोन तुम्ही जे सांगितले ते दोन प्रसंग वगळता फारशी काही गेल्या एक दशकामध्ये काही मोठे हे झालेत, राडे झालेत. उदाहरणार्थ आपण वांद्र्याला जे निवडणुकीला राणे उभे होते त्याच्यानंतरचा असा फारसा संघर्ष दिसत नाही. तो संघर्ष जेवढा टाळता येईल तेवढा उद्धव ठाकरेंनी टाळला आहे. कारण की उद्धव ठाकरेंची मुळातली प्रवृत्तीच ही मवाळ वृत्तीची आहे. त्यांना ह्या संघर्षामध्ये न जाता मागे राहून काही जे डावपेच करता येतात ते करताय, ते त्यांना आवडतात किंवा त्यांचा स्वभावच तसा आहे. आता राहता राहिलं राणेंचा स्वभाव, राणेंचा पहिल्यापासूनच असा स्वभाव राहिला आहे आणि त्यामुळे ते आक्रमक आहेत, ते आक्रमक शैलीत बोलतात. आणि पण त्यांनी गंमत काय झाली आहे की राणेंसारखा एक मी सांगतो, अजूनही सांगतो की राणेंसारखा मुख्यमंत्री, राणेंची कारकीर्द बघा, राणेंचा मुख्यमंत्री पदाचा काळ शॉर्ट आहे. आजही जेव्हा महाराष्ट्राच्या इतिहासावर जेव्हा नजर टाकली जाते तेव्हा मला व्यक्तिशः म्हणतात, त्याच्यात आणखी कोणी असू शकते, तीन माणसं स्ट्रॉंग वाटतात निर्णय घेण्याच्या बाबतीत. एक Narayan Rane, दुसरे बॅरिस्टर अंतुले, आणि अजित पवार ही तीन माणसं. बाकीचे लोक असा मागे पुढे विचार करतील, पण ही जी तीन माणसं मी नावं घेतली ती अतिशय स्ट्रॉंग होती, प्रशासनावर पकड होती. पण अजित पवार आणि आता अंतुले तर नाही आहेत, पण अजित पवार ज्या वेगात पुढे गेले, महाराष्ट्र आज त्यांना थोडाफार कवेत घेता आला असता. तसा एवढी क्षमता असून, नारायण राणेमध्ये क्षमता असेल, निर्णय घेण्याची क्षमता असू दे, प्रशासनावरती पकड असू दे, आज तो माणूस राज्यव्यापी नेता झाला पाहिजे होता. पण ह्या सगळ्या प्रकारामुळे त्यांनी परिवक्त कुठल्याही गोष्टीच्या नेत्यांमध्ये जशी शरद पवारांमध्ये आहे, जशी अन्य नेत्यांमध्ये आहे, तशी थोडी जरी नारायण राणेंनी दाखवली असती तर आज महाराष्ट्र व्यापी नेतृत्व झालं असतं. पण ते सिंधुदुर्गाच्या बाहेर जात नाही. वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की एवढा मोठा नेता असून तो तीन मतदारसंघ आणि एक लोकसभा मतदारसंघ ह्याच्या पलीकडे जात नाही. ह्याचं कोकणवासियांना कायम शल्य वाटत राहील की एवढा मोठा नेता आपला का मोठा होऊ शकला नाही. आणि ह्याची जी सगळी शोकांतिका आहे ती ह्या जिल्ह्यात पुन्हा येते. विलासराव सांगतो तुम्हाला की सगळ्याच विकासाच्या दृष्टीने असू दे किंवा काही कुठल्याही गोष्टी या अगदी म्हणजे अगदी नाजूक हाताने हाताळाव्या लागतात. कुठले विकास प्रकल्प येऊ दे, मुंबई गोवा हे सगळेच प्रश्न आहेत ना, त्यामुळे ते पुढे जात नाहीये. राजकारण सिंधुदुर्गातलं पुढे जात नाही.
बिलकुल. खूप खूप धन्यवाद संजय आणि जयंत माईनकर, तुम्ही या चर्चेत सहभाग घेतला. ठाकरे विरुद्ध राणे हा संघर्ष कुठपर्यंत जाईल, त्याच्या निवडणुकांमध्ये काही परिणाम होतील का, कोकणातलं वर्चस्व उद्धव ठाकरे गट म्हणजे Maha vikas Aghadi पुन्हा मिळवेल का, या दोन तीन मुद्द्यावर मी चर्चा केली. मी इथेच थांबतो. आपण पाहता न्यूज स्टेट महाराष्ट्र.